नमस्कार सगळ्यांना, आज आपण बनवणार अळूवडी. इथं अळूवडीसाठी मी घेतलेलं आहे बेसन, त्याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, थोडंसं मीठ, त्याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, त्याच्यामध्ये गुळाचं पाणी, गूळ विरघळून घेतलेलं थोडंसं पाणी आणि त्याच्यामध्ये लिंबाचा रस. मी मोठा अर्धा लिंबू घेतलेला आहे, छोटा असेल तर तुम्ही एक घेऊ शकता. आणि मस्त त्याच्यामध्ये हळद आणि आता हे बॅटर जे आहे ते आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित एकत्रित करून घेऊया. मस्त आपल्याला जसं डोशाला लागतं तसं बॅटर तयार करून घ्यायचं, थोडंसं त्याच्यापेक्षा थिक घ्यायचं तयार करून. छान असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे मी इथं. लागेल तसं पाणी ॲड करायचं आणि त्याच्यामध्ये आता कोथिंबीर बारीक चिरलेली. मस्त बॅटर तयार झालेलं आहे. जरासं हलवून घ्यायचं मस्त. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने बॅटर तयार केलेलं आहे. आता इथं मी घेतलेलं आहे ताट, त्याच्याला मी तेल लावून घेते. अळूवडी जी आहे सगळ्यांनाच आवडते. अशा पद्धतीने नक्की अळूवडी ट्राय करा, खूप लेयर येतात. अशा पद्धतीने मी पानं कट करून घेतलेली आहेत अळूची, ते व्यवस्थित आता मांडून घ्यायची. त्याच्यावरती आता बॅटर जे आहे ते आपलं टाकायचं, व्यवस्थित सगळीकडं स्प्रेड करून घ्यायचं. आपण भज्याला जसं पीठ मळतो भिजवतो तसंच ते पीठ भिजवायचं व्यवस्थित मस्त सगळीकडे लावून घ्यायचं. अशा पद्धतीने सगळीकडे लावून घ्यायचं व्यवस्थित. तर परत आपण त्याच्यावरती दुसरा लेयर बनवूया. अशा पद्धतीने त्याला थोडं थोडं बेसन लावून घ्यायचं, म्हणजे बॅटर आहे ते.
अशाच पद्धतीने आपल्याला जेवढे लेअर लागत आहेत तेवढे आपण लेअर बनवून घ्यायचे. आता ह्याच्यावरती मी पुन्हा दुसरा लेअर बनवते. व्यवस्थित बॅटर लावून घ्यायचं. परत त्याच्यावर अजून एक लेअर मी बनवणार आहे. आता परत पुन्हा त्याच्यावर अशी पानं बांधून द्यायची आणि आता आपलं झालेलं आहे. आता इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी आता हे ताट ठेवून देते. त्याच्यावर झाकण ठेवून आता ते 20 मिनिटासाठी शिजू द्यायचं वड्या. आता आपण बघूयात आपल्या वड्या फ्राय तयार झाल्या आहेत की नाही शिजून. मस्त आपली अळूवडी तयार आहे शिजून. आता चेक करायचं आपण शिजल्या आहेत की नाही, बघायचं हाताने. हाताला चिकटत नसेल तर आपल्या अळूवडी शिजलेली आहे. आता आपण ते थंड करून घेऊया. मिश्रण थंड करायला ठेवून घेऊया आणि थंड झाल्यावर त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. आपल्याला लागतात तशा त्या साईजप्रमाणे आपण अळूवडीच्या साईज वड्या करू शकतो. मी इथं चौकोनी स्क्वेअरमध्ये घेतलेल्या आहेत, तुम्ही हव्या त्या साईज शेपमध्ये करू शकता. बघू शकता किती लेअर तयार झालेले आहेत. आता आपण कढईमध्ये तेल गरम करू आणि त्याच्यामध्ये आळू वडी जी आहे ती फ्राय करून घेऊया. मस्त गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. मस्त कलर चेंज व्हायला लागलेला आहे. आता आपल्या वड्या ज्या आहेत फ्राय झालेल्या आहेत, आपण काढून घेऊया प्लेटमध्ये.
अशा पद्धतीने आपण सगळ्याच अळूवडी फ्राय करून घेणार आहोत. मस्त अशा पद्धतीने सगळ्या अळूवडी ज्या आहेत त्या फ्राय करून घ्यायच्या. recipe आवडल्यास नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. अशाच माझ्या नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. बघा, पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने त्याला लेअर आले. अशा पद्धतीने आपली तयार आहे लेअरवाली अळूवडी.
अशा पद्धतीने recipe नक्की ट्राय करा.